हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना जय श्रीराम. तर ॲक्च्युली आज खूप मोठा माझा पोपट झाला. याचं कारण मी व्हॉट्सअपवरती मेसेज बघितले नाही, कारण माझ्या घरी नेटवर्क नसतं. ऑफिसमधून कोणताही मेसेज आला का आला असं तर बघायला नेटवर्क वगैरे नाही आहे. त्यामुळे कधी मेसेज आला आयांशने बघितला, माझ्याही ध्यानात नाही. आणि मी ऑफिसला गेली, ऑफिस खोललं आणि बसली अर्धा तास, चहा पिते, मस्त चहावाला वगैरे आला. आणि त्यानंतर म्हटली चला अजूनपर्यंत कोणी येत का नाही, ऑफिसमध्ये कोणी येत का नाही आहे. त्याच्यानंतर अर्धा तास म्हटली वाट बघूया. आज बऱ्याच ठिकाणी म्हणजे सगळंच बंद आहे, त्याच्यामुळे रिक्षा वगैरे बंद असतील, ट्रेन वगैरे लेट थोडं असतील, त्याच्यामुळे थोडासा अंदाज बनला की सगळीजणं लेट येतील मे बी. मीच पहिली आली, चला मीच ऑफिस उघडलं. आणि 15-20 मिनिटानंतर म्हणते नाही आता कोणाला तरी फोन करून विचारूया की 10:45 वाजलेत, ऑफिसला का आलं नाही. मी ऑफिसला 10:15 आली आणि 10:45 वाजेपर्यंत कोणी आलं नाही असं होऊ शकत नाही. सगळेजण 10:15, 10, 10, 10पर्यंत येऊन जातात. आणि मग एकाला फोन लावला, म्हणे ऑफिसला वर्क फ्रॉम होम आहे, ऑफिस नाही आहे. अरे बापरे, ऑफिस नाही आहे, मला कसं माहिती नाही. म्हणजे मेसेज टाकला होता आणि मी खरंच तो बघितला नाही. नंतर म्हटली चला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, घरी जाऊ, आयंशला आपण तेवढा टाईम देऊ. आयंश गेला होता डान्स प्रॅक्टिसला, कारण त्याच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे आहे, तर त्याची डान्स प्रॅक्टिस आहे. तर त्याला अचानक एक छान पेस्ट्री घेऊया आणि छान वाटतं मुलांना जेव्हा आई पप्पा एकत्र असतात. काल दीपक होताच आणि काल आमचं दुसरे बाहेर काम होतं, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ शूट नाही केला. तर म्हटली चला आज संध्याकाळी छान बेत बनवेन, कारण तशी तयारी देखील केलेली आहे. आणि आयंश आता स्कूलमधून घेते, छान त्याला पेस्ट्री घेते आणि मग संध्याकाळी छान पूजा वगैरे करू. दीपक लवकर येईल कारण तो अर्ली मॉर्निंगला गेलेला आहे. सो हॅलो हॅलो आयांश, तू पेस्ट्री खाणार? काय खाणार? पेस्ट्री बोल, पेस्ट्री पेस्ट्री. आयांश माझा पेस्ट्री बोलत नाही, पेस्ट्री. <laughs> 15 मिनिटं आयांशच्या स्कूलमध्ये वेट केला, म्हणजे 11:30चा टायमिंग दिला होता, त्या लोकांना 11:45 नंतरच सोडला. सो वेट केलं, सगळ्यांच्या गप्पा टप्पा चालू होत्या, कारण खूप टायमानंतर मी आयांशला पिकअप केलं आहे ना, तर सगळेजण विचारतात की आज सुट्टी वगैरे. म्हटली नाही बाबा सुट्टी नाही, खूप सुट्टी आहे पण <laughs> ऑफिसवरून जाऊनच मी रिटर्न आली. सो आता आयांशला घेते, पेस्ट्री घेते आणि त्याच्यानंतर मग म्हटली घरी जाऊन छान आम्ही दोघं मालिका बसून खाऊ, गोड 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 <laughs> असं आहे. आणि आयुष माझा किती भारी क्यूट दिसतो हो ना. चा काय पाहिजे बाबू, काय पाहिजे, काय पाहिजे सांग, काय काय हे पाहिजे हे? मग आयांश काय पाहिजे लवकर सांग, काय पाहिजे, काय पाहिजे बोल, मला सांग काय पाहिजे. हां हे घे, हे घे, हे पाहिजे बाबू.
हे पाहिजे? हे बाबू, ए हे पाहिजे, हे वालं हे पाहिजे. आयांश, मला सांग, हे पाहिजे? हे पाहिजे? कोणतं पाहिजे? ये कितने का भैया?
70 रुपये का डार्क चॉकलेट.
और ये?
ये भी 70.
70 है क्या ये?
50 50.
ये देना एक.
रसमलाई.
आयांश, हा घेऊया आपण. पार्सल दे ना. हा, छान अशी पेस्ट्री घेतली आयांशला. असं असं पकड, असं पकड. हां, मम्माच्या हात पकडा, मम्माच्या हात पकड. हां, चल जाऊया या. ये मम्माला दे पेस्ट्री. वाव, बस इथे. चप्पल काढ, चप्पल काढ. हे काय आयांश तू आणलंय? काय ते? इकडे बघ. <laughs>
अयांश आमचा बोका एवढा हे आहे ना की मी त्याला घेऊन दिली आहे आणि त्याची दादागिरीवरून चालली आहे की मी त्याला ॲटलिस्ट ते बाहेर काढून देते. कारण जेव्हा तो शॉपमधून घेतलं ना तेव्हा त्याच्याच हातात होतं आणि त्याने उलटी पालटी करून त्याचा पूर्ण नक्षाच बदलून टाकला. तर मग मी त्याला म्हणते की आयुष मी करते, तर अजिबात तो करायला देत नव्हता, म्हणजे खोलून द्यायला ते तयार नव्हता. आणि सोफ्यावर चढत असताना तो ते <laughs> पेस्ट्रीवरती पडला. फक्त एवढाच की पेस्ट्री पूर्ण दबली नाही, नुकतेच मी पकडलं त्याला म्हणून बरं झालं. आणि आता बघा हॅपी बर्थडे टू you करतोय, मला अजिबात खायला देते. मी म्हटले आयुष मला दे, मला दे, शेअरिंग कर. नो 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 असं त्याचं चालू होतं. सो जेवण वगैरे आम्ही थोडे दुपारी झोपली, कारण गरज असते झोपण्याची. सकाळी मी उठली होती लवकर आणि मग रोजचं रुटीन पूर्ण बदलून जातं. वातावरण एवढं थंडीचं बाहेर झालं आहे ना की खरंच अक्षरशः उठावंसं वाटत नाही सकाळचं. पण काय करणार, जबरदस्ती सकाळचं आवरून टिफिन हे करून ऑफिसला जायचं असतं, काही पर्याय नाही आहे. तर थोडासा आराम केला आणि त्यानंतर मग म्हटली जरा आयांश पण उठेल त्या अगोदर आपण चहा वगैरे पिऊन घेऊया. आणि सध्या चहाचं ना मी अद्रक वगैरे नाही, मला का कळत नाही, मला अद्रकचं स्मेलच आवडत नाही मला आता सध्या तरी. त्याच्यामुळे मी सिम्पल चहा आणि त्यासोबत मस्त असे टोस्ट. वेलची पण नाही मला आवडत, वेलचीचं एलर्जीच आहे मला म्हणावं, थोडंसं वॉमिटिंग होऊन जाते वेलचीच्या वासाने. तर मग मी ते वेलचीचंच हे घेतलं आहे, पण काय करणार, <laughs> टोस्ट होते तेच खाल्लेत मी त्याच्यासोबत, खूप छान वाटत होतं. अयांश पण त्या दरम्यान उठला होता, म्हणून म्हणते चला त्याच्यासोबत मग आपण टोस्ट करूया. आणि हे दुपारचं अजूनपर्यंत मी आवरलं नाही, कारण त्याला मी झोपवता झोपवता मीच झोपून गेले आणि सगळा पसारा आवरायचा बाकी होता. सो त्याला पण थोडंसं भूक लागली होती आणि चहा टोस्ट वगैरे घेतला की त्याचाही हिस्सा असतोच असं आहे. त्याच्यामुळे त्याला चेअर्स करून खायचं असतं, मम्मा चेअर्स कर, मम्मा चेअर्स कर, असे प्रकार त्याचे चालू असतात. त्यामुळे मी ते चहा मस्त पिऊन घेते. संध्याकाळी दीपक लेट नाही, लवकर येईल, त्याच्यामुळे जे काय करायचं आहे, म्हणजे आज पूजा वगैरे नाही, मंदिरात देखील केलं नाही, कारण मी माझ्या मंथली सायकलमध्ये होती, त्याच्यामुळे प्रश्नच नाही काही करण्याचा. तर म्हटले चला ठीक आहे, जेवढा मोठा सण आहे आपल्यासाठी, अख्ख्या भारतासाठी. तर संध्याकाळी ॲटलिस्ट थोडंसं गोडाधोडाचं बनवूया. पण मग मी दीपक मला बोलला की रेश्मा मला खीर खायची नाही आहे, कारण मी लास्ट टाईम जेव्हा मार्गशीर्ष महिना होता ना तेव्हा मी बनवली होती. मला म्हणे मला श्रीखंड खायचं आहे. तर म्हटली चला ठीक आहे. ऐन मुमेंटला सगळा बेत पूर्णपणे चेंज झाला, कारण बटाट्याची भाजी, पिवळ्या बटाट्याची भाजी, घावणे, श्रीखंड, सॉरी खीर आणि वरण भात असं काहीतरी माझा बेत होता. त्याच्यानंतर पूर्णपणे त्याला संध्याकाळी फोन केला ना तर पूर्ण चेंज होऊन जातो. तो बोलला मला खीर श्रीखंड आणि पुरी खायचं आहे. तर म्हटली चला ठीक आहे, तर मग तेच करूया. आणि बटाट्याची भाजी ऑल टाईम फेवरेट, कारण मी ना कधीही असं एकदम हे करायला म्हणजे झटपट होणारेच वस्तू करते. कारण ऑल टाईम जेव्हा आपले फेस्टिवल्स वगैरे असतात तर आपल्याला पुरी भाजी खाण्यातच एकदम छान वाटतं आणि इतर कुठल्या भाज्या केल्या तर तामझाम प्रचंड असतो, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही पटकन. त्याच्यामुळे मी फक्त पिवळी भाजी जी आपली बटाट्याची भाजी असते ती करण्यासाठी, आणि आम्हा सगळ्यांना आवडते त्यामुळे तेच बेटर वाटतं. सो इथं कुकर वगैरे लावून घेते, बटाटे पण मी बॉईल करून घेतले आहेत. आयाशी प्रचंड तिथे मस्ती चालू आहे, कारण बाजूचा समोरचा मुलगा आहे तो त्याच्यापेक्षा मोठा आहे आणि हा छोटा आहे, तर तो एकमेकांना बाबू दादा बोलत त्यांचं काय काय चालू होतं. आणि तिथे तमिळमध्ये ना बिग बॉस चालू आहे, त्याच्यामुळे ते सकाळचं त्यांचं गाणं चालू होतं, ते दोघं पण त्याच्यावरती नाचतात. आमच्या घरापर्यंत त्याचा आवाज येतोय म्हणून आयुष पण नाचतोय.
आयांशचं त्याच्यासोबत काय चालतं देव माहिती. जो दादा आहे ना तो तिथे काय करत राहतो सेम तसंच डी डॉट आयांश पण इथे करत राहतो. तर त्याच्यासोबत खेळतोय. तर मग म्हटली चला घरात पसारा प्रचंड आहे, म्हटली आवरून घेऊया थोडं थोडं, कारण दीपक 7:30 वाजता येईल तेव्हा तो देवाची पूजा करेल, दिवे वगैरे लावेल, मी नाही करणार. आणि मी पुऱ्या वगैरे करून घेते, म्हणजे पहिलाच करून घेते, म्हणजे तो लवकर आला तर लवकर आम्ही जेवू. आणि म्हणजे एक सगळं लवकर झालं ना की लवकर आरामात निवांत बसू शकतो. सो त्याचा तिथे प्रचंड दंगा चालू आहे, खूप दंगा चालू आहे, त्या अगोदर मी आवरून घेते.
एवढं हेक्टिक रुटीन झालेलं आहे ना की म्हणजे घरातली कामावरून मला ऑफिसला जायचं असतं, तिकडे 8 तास घालवायचे असतात. तर मला एवढा मेसेज येतात की ताई तू एवढी एनर्जी आणतेस कुठून, एवढं सगळं मॅनेज करतेस कसे, स्वयंपाक एवढा कसा आवरतेस. तर मी खरं सांगू, आपली घरातली कामं आपण स्वतःच केली पाहिजे, काही कठीण नाही. आपण म्हणे की एक मूल आहे, 2 मूल आहे, त्याला बघून मला घरातलं आवरता येत नाही आहे. ॲक्सेप्ट करते, सगळ्या गोष्टी होतात, म्हणजे प्रॉब्लेमॅटिक होतात असं नाही आहे, पण आपण त्या मॅनेज करून केल्या तर नक्कीच पॉसिबल आहे. तर मी एवढं सगळं करते कसं करते, कारण आपल्या आईवडिलांनी ना 4-5 मुलं सांभाळून नक्की केलं ना, शेतातली कामं केली, घरातली कामं केली, मुलांना सांभाळलं, ती अशीच मोठी नाही झाली ना, त्यांना पण बऱ्याच काही गोष्टी केल्या, शिक्षण हे सगळं वाढीला लावले, ह्या सगळ्या गोष्टी कष्टाच्याच आहेत ना. मग त्यांनी जर करताना सगळ्या त्यांना जर जमलं, हा फक्त एवढंच की त्यांचं अंगकाठीचं काम होतं, त्याच्यामुळे त्यांची शारीरिक जी हालचाल होत होती ती खूप चांगली होती निसर्गाच्या वातावरणामध्ये. आणि आता एवढं लाईफस्टाईल बदललं आहे की आता आपल्याला एक मूल 2 मुलाच्या वरती खूप प्रॉब्लेम होतो, म्हणजे ते करूनच आपल्याला फिजिकली एवढा त्रास होतो की प्रचंड. तर मग मी काय करते, माझी घरातली कामं काही जास्त नसतात, 2 टायमाची भांडी असतात, हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं.
सकाळचा कचरा काढून जाते, रात्री लादी पुसते, काही कठीण नाही ह्यामध्ये. आणि स्वयंपाक काही जेव्हा आयांशला मी खेळवत असते, आयांशबरोबर बोलत असते, तेव्हाच मी एक एक गोष्टी करत राहते. म्हणजे जसं की आपण 1-1.5 तास जर स्वयंपाक केला ना तर आपल्याला खूप कंटाळा येतो, अरे यार स्वयंपाकाला किती तास लागतोय. पण आपण मुलासोबत खेळत खेळत एक गोष्ट केली, कुकर लावली, कुकर होत असताना आपण त्याच्यासोबत खेळत आहोत, कुकर थंड झाली की आपण वरण फोडणीला लावलं, सोबत भाजी आपण हे केली, आपण किचनमध्ये कंटिन्यू उभं राहायचं नाही, ती भाजी शिजू द्यायची आणि आपण आयांशसोबत किंवा मुलांसोबत खेळत राहायचं. म्हणजे कधी टाईम पूर्ण होतो ना कळत नाही आणि आपण असं वाटत पण नाही की अरे यार मी स्वयंपाक केला का. मी असंच करते मॅनेज, हळूहळू त्याच्यासोबत खेळत, मस्ती करत, बोलत मी कधी माझा स्वयंपाक आवरून मोकळे होते ना कळत नाही. म्हणून माझा आता स्वयंपाक पण पूर्ण आवरला होता, फक्त पुऱ्या करायच्या बाकी होत्या. म्हणून दीपक आला आणि मला माझ्या मंथली सायकलमध्ये असल्यामुळे मला कुठल्याही प्रकारची पूजा वगैरे करता आली नाही, म्हणून दीपक दिवे लावत आहे. आणि पूर्ण आमच्या बिल्डिंगमध्ये आज पूर्ण दिवाळी साजरी केली, कारण एवढा मोठा आज दिवस होता आणि खरंच खूप भारी वाटत होतं, एवढं एनर्जी वाटत होती. कारण सकाळी जेव्हा दीपक गेला ना सकाळी 6 वाजता, तेव्हा दिवाबत्ती वगैरे लावून गेला, त्याच्यामुळे घरामध्ये पूर्ण पूर्ण वातावरण हे वेगळं झालं होतं. आणि आता पण तो आल्याच्यानंतर त्यांनी दिवे वगैरे लावले तर खूप भारी वाटलं. तर असा म्हणजे दीपोत्सव पूर्ण साजरा केला, जसं आपली दिवाळीला लक्ष्मीपूजन वगैरे आपण करतो ना तसं मोठं झालं आमच्या बिल्डिंगच्या खाली. पण ठीक आहे, आता नेक्स्ट टाईम हा दिवस मोठा साजरा होईल. सो खूप भारी वाटते, दिवे वगैरे लागले, छान वाटते. प्रत्येकाच्या घरामध्ये समोर रांगोळी वगैरे काढली, तर मला ते पॉसिबल नाहीच झालं. आणि मस्त. आणि मी मगाशी श्रीखंड आणायला ना खालती गेली होती, तेव्हा ना सगळीकडे असे बुंदीचा प्रसाद, असं जेवणाचा हे तर मला ना मी घेऊन आली. मला फार आवडतं अशा सगळ्या गोष्टी आणण्यासाठी, देवाचा प्रसाद खाण्यासाठी. आणि त्यामध्ये ह्या बोक्याला बघा, मध्ये ना गुलाबजामुन दिला, तर त्याने सरळ घेऊन आला, मला अजिबात दिला नाही. जसं पेस्ट्री पण मी आणली होती, हे पण मी आणलं होतं, सरळ घेऊन पळतो. डॅडीला द्यायचं, मला द्यायचं नाही, असा त्याची सवय चालू असते. तरी पण त्याने शेवटी मला एक बॅट दिला, तर खूप छान वाटलं. सो आता इथे माझ्या पुऱ्या पण वगैरे तळून होत्या. जसं की म्हणाली मी स्वयंपाक आज बनवायचा होता थोडासा वेगळाच, पण असं झालं. पण ठीक आहे, आता दीपकला समोरून दीपक म्हणाला मला श्रीखंड पुरी खायची आहे, तर रेश्मा माझ्यासाठी बनव. सो मी ते बनवलं, खूप भारी वाटलं. कधी कधी समोरच्याच्याही आवडीचं बनवावं. जसं मी प्रत्येक वेळेला कुठलीही गोष्ट म्हणजे जेवण बनवताना दीपकला फोन करते की काय बनवू. जेव्हा आपले नॉनव्हेजचे डेज असतात तेव्हा तो मला स्पष्ट सांगतो, रेश्मा आज हे खायचं आहे, ते खायचं आहे. कारण तो ना कधीतरी क्वचित कसं माहिती आहे का, हॉटेलमध्ये सकाळचं जर त्याचं 6ची ड्युटी असेल ना, तर 6 वाजता घरातून निघतो ना, तेव्हा त्याच्या हॉटेलमध्ये ना मेस म्हणजे कॅन्टीन वगैरे असतो, तो तिथेच जेवतो. त्याच्यामुळे तेव्हा त्याचं वन टाईम जेवण होतं. सो आता तो आयंशला भरून घेतो आहे. आणि आयंश मी तुम्हाला सांगू का, जेव्हा त्याचे म्हणजे दीपक घरी असतो ना तेव्हा त्याच्याकडनंच त्याला खायचं असतं, माझ्याकडनं अजिबात खात नाही आहे. सो ओव्हरऑल असंच माझं आयंशसोबत खेळण्याचं रुटीन होतं. आणि आता माझे व्हिडिओ रेग्युलर येणार, कारण माझा मोबाईल पूर्णपणे खराब झाला होता, डॅमेज झाला होता, काही डेटा वाचला ह्यासाठी खरंच खूप thank God की काही डेटा त्यातला वाचला माझा.
तर माझं सगळं स्वयंपाक वगैरे आवरला आहे आणि आता जसं मी आवरून पटकन ना आयुष येथे गेली, कारण ना दीपक आयुषला भरवत होता, त्याच्यामुळे त्याला दोघं पण तिथे हवी होती, म्हणजे मी पण तिथे हवी होती. त्याच्यामुळे मग मी म्हटली चला आता पाणी पण वगैरे येईल.
सो जेवायचं वगैरे आता पटकन जेवून घेतो. ते जे ताट आणलं होतं ते पण आम्ही दीपकने आणि मी पहिल्या अगोदर पुऱ्या करायच्या अगोदर संपवून टाकलं, कारण तो प्रसाद खायची जी ही असते ना ती एकदम वेगळंच असतं आणि बाहेरचं जेवण एकदम म्हणजे जे प्रसादाचं जेवण हे वेगळंच बनतं. तर आता मी जेवायला घेऊ आणि पाणी पण येईल तर मला किचन पण आवरून घ्यायचे. तर इथेच व्हिडिओ थांबवते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील. आणि 3-4 दिवसामध्ये माझे व्हिडिओ आले नव्हते, ह्याचं कारण माझ्या मोबाईलमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ आले नाहीत. आता व्हिडिओ माझे रेग्युलर येतील. नशीब काही माझा इम्पॉर्टंट डेटा होता तो उडाला नाही, त्यामुळे 2-3 दिवस मोबाईल माझा रिपेअरिंगला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ करणं म्हणजे पॉसिबल झालं नाही. त्या दरम्यान माझी इतरही कामं होती, तीसुद्धा मी करत होती, त्याच्यामुळे आता व्हिडिओ माझे कंटिन्यू येतील बऱ्यापैकी, म्हणजे रिपेअर वगैरे करून झालेलं आहे. आणि कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा. रुटीन्स बघायला तुम्हाला आवडतील तर मी ह्या घरामध्ये पण माझे रुटीन तुमच्यासोबत आता कंटिन्यू शेअर करेन, कारण रुटीनचाच ब्लॉग, रुटीनसाठीच प्रतिसाद खूप लोकांचे आहेत. खूप DM करतात, ताई प्लीज तू कसं मॅनेज करतेस घर, घरातली कामं, तर हे सगळं शेअर कर. आणि मला असं वाटतं की खरंच हे शेअर केलं पाहिजे, कारण आज पण मी तुम्हाला दाखवलं की ह्या आयेशला बघत बघत मी कसं आवरते, तर बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि आता बाकीची सगळी कामं आवरायची आहेत. आणि नवीनही कोणी माझ्या चॅनल असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब मिळेल तरच माझे व्हिडिओ पुढे जाण्यासाठी रिकमेंड होतील. चला आता हे करते, बाय बाय. काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा आणि आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. Bye bye.